सरकारला पीक विमा बंद करायचा नाही पण पीक विमा मधले असलेले जे काही गैरप्रकार ते थांबवण्यासाठी काही निर्णय तर घ्यावे लागतील सुद्धा एक रुपया घेत नाही हो आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला सर आ, एक रुपया जो पीक विमा आहे ही योजना कुठेतरी बंद करून शंभर रुपयात पीक विमा योजना आणण्याचा विचार सरकार करतोय कसं हे बघा पीक विमा योजना ही यशस्वी झाली पाहिजे आणि योग्य त्या शेतकऱ्याला पीक विमा मिळायला पाहिजे या संदर्भातले फायदे तोटे चांगले वाईट अनुभव हे सरकारच्या पाठीशी आहेत सरकारला पीक विमा बंद करायचा नाही पण पीक विम्यामधले असलेले जे काही गैरप्रकार आहेत ते थांबवण्यासाठी काही निर्णय तर घ्यावे लागतील आणि काय निर्णय घ्यायचे या संदर्भात माननीय मुख्यमंत्री मान्य दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर बसून या ठिकाणी निर्णय होईल परंतु पीक विमा हा बंद होणार नाही शेतकऱ्यांना तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा भिगारीसुद्धा एक रुपया घेत नाही हो आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले त्यामुळे अर्ज खूप साचले खूप फोपावले आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही चार लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत सरकार त्याच्यामध्ये कुठेही अडचणी आलेली नाही पण अशा पद्धतीचे लोक अर्ज भरतात कुठेतरी शेशे केंद्रावाले हे सगळे उद्योग करत असावेत असा माझा अंदाज आहे त्याची चौकशी सुरू आहे त्याच्यावर काही लोकांना कारवाई करायला सांगितलेली आहे पण याच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे त्यामुळे सुधारणा काय काय करायच्या कशा करायच्या ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर उपमुख्यमंत्री मोदी बोलल्यानंतर ठरवेल निकषून लागणार विमा कंपन्यांना सरकारला हो ना मग तेच सांगतोय मी की अनावश्यक सरकार या ठिकाणी जे पैसे खर्च करत आहे ज्या त्यामध्ये शेतकऱ्यांना मिळत नाही आणि जो काही हे आहेत कंपन्या त्या कंपन्याही लुटमार करतात आणि बाकी सगळेच माणसं त्यामध्ये गैरफायदे घेण्याचा प्रयत्न करतात त्यामुळे एवढी पैसे थांबवून त्यासाठी दुसरं काही का? विचार है तो तो बारे तो बारे तो करता येतो का तो विचार या ठिकाणी राज्य सरकारकडे माहिती अशी मिळते की अल्प जे शेतकरी आहेत त्यांना एक रुपयात विमा देखील दिला जाईल असं नाही करता येणार विभाग अल्पभूधारक शेतकऱ्याला एक रुपये आणि चांगल्या शेतकऱ्याला शंभर रुपये दोनशे रुपये असं नाही करता येणार विम्याची सरसकट किंमत या ठिकाणी डिसाईड करायला लागेल फारदा तर क्रॉप पॉटर्नप्रमाणे विमा या ठिकाणी डिसाईड करता येईल पण असं एका शेतकऱ्याला एक, एक किंमत आणि दुसऱ्या शेतकऱ्याला दुसरी किंमत किंवा दुसरं या ठिकाणी पैशाची भर भरावी लागतील अशा प्रकारचे विचार होणं काही गैर आहे असं मला वाटतं बरोबर नाही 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 आता त्या संदर्भामध्ये आम्ही कृषी खात्याने निर्णय घेतलेला आहे की एक सिरीजमध्ये नंबर सर्व द्यायचे आणि ते नंबर काही व्यक्ती म्हणून जाणार नाही ते पदावर जातील म्हणजे कृषी सहाय्यक पद आहे तालुका कृषी अधिकारी आहे इन्स्पेक्टर आहे जिल्हा कृषी अधिकारी आहे सचिव आहे अगदी मंत्री महोदयापासून तर खालच्या शेवटच्या अधिकाऱ्यापर्यंत नंबरिंग या ठिकाणी दिलं जाईल आणि त्या पदानुसार नंबर दिलं जाईल ते काही असं व्यक्तिगत नावानुसार दिला जाणार नाही तो विचार गांभीर्याने या ठिकाणी कृषी विभाग करत आहे आणि त्यासाठी उदाहरणार्थ माननीय कृषी मंत्री म्हणजे त्यामध्ये कृषी मंत्री कोण आहे माहित नाही उद्या कोण येणार माहित नाही जसा कृषी मंत्री बदेल तस तसं ते कार्ड त्यांच्याकडे हँडओवर होईल ज्या ज्याप्रमाणे एबीसी मध्ये चाललंय त्याच धर्तीवरती कृषी विभागात करण्याचा आमचा विचार आहे